Nashik जिल्हा परिषदेत मोठा बोगस प्रमाणपत्रांचा घोटाळा असल्याचं समोर आलेलं आहे. काही कर्मचाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र ही बोगस पद्धतीनं सादर केल्याचं समोर येतोय, माहिती समोर येते. साधारणतः 69 कर्मचारी हे अशा प्रकारे संशयाच्या भोवऱ्यात आहेत. UID क्रमांकच या प्रमाणपत्रांवर नसल्यानं हे सगळे कर्मचारी संशयात सापडलेले आहेत. जिल्हा परिषदेचे हे कर्मचारी आहेत ज्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र, बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याची माहिती समोर येते. अनेक कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे बोगस प्रमाणपत्र सादर केल्याचा संशय. साधारणतः आता 69 कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात आहेत. तर या सगळ्याबद्दलच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
संपूर्ण राज्यामध्ये दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून जिल्हाधिकारी होणाऱ्या पूजा खेडकर यांच्याबद्दल वाद सुरू आहेत. अनेक चर्चा या प्रमाणपत्राबद्दल असतानाच आता Nashik जिल्हा परिषदेमध्येही अशा अनेक कर्मचाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घेतल्याचं समोर येत आहे. जवळजवळ 15,500 लोकांची भरती ही या जिल्हा परिषदेमध्ये करण्यात आली होती. यामध्ये 609 लोकांनी आपली दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवलेली होती. यातील अनेक जणांनी अजूनही आपलं दिव्यांग UID क्रमांक हा काढलेला नाही. यातील एकूण 109 लोकांना गेल्या महिनाभरापूर्वी सामान्य प्रशासनानं नोटिसा बजावल्या होत्या, आपले आधार कार्ड या ठिकाणी सादर करावेत असं म्हटलं होतं. मात्र अद्यापही या कर्मचाऱ्यांनी आधार कार्ड सादर केलेले नाही. यातील 69 दिव्यांगांनी जवळजवळ पाठ या पडताळणीकडे फिरवलेली आहे आणि त्यामुळे या भरतीबाबत, दिव्यांगांच्या भरतीबाबत संशय असा निर्माण झालेला आहे. काहींनी कर्णबधीर दाखवून, काहींनी मानसोपचार सुरू असल्याचं दाखवून, तर काहींनी दृष्टी कमी असल्याचं दाखवून या ठिकाणी प्रमाणपत्र मिळवलेल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे या सर्वांची फेरतपासणी आता करण्याची गरज आहे. MPSCनं ज्या पद्धतीनं ही संपूर्ण फेरतपासणी 9 उमेदवारांची केलेली आहे, त्याच पद्धतीनं या उमेदवारांचीही पूर्ण फेरपडताळणी व्हावी अशी मागणी आता करण्यात येते. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
तर एकंदरीतच पूजा खेडकर प्रकरणानंतर आता बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अनेक ठिकाणी अशी पडताळणी केली जाते.
Zee 24 taas.